सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.
निश्चितपणे गेल्या वर्षी जी या कारखान्याची निवडणूक झाली, एक कलानं एक दिलानं सभासदांनी विश्वास दिला आणि या विश्वासाला पात्र होऊन ज्या कारखान्याची वाटचाल चालू आहे यासाठी सुद्धा आज सभासदांची उपस्थिती ही मोठ्या संख्येने होती आणि या कारखान्याच्या दृष्टिकोनातून जी महत्त्वाची पावलं उचलली जायची आहेत ती सगळी पावलं योग्यरित्या उचलली जात आहेत. त्यामुळे या जनरल बॉडीला सभासदांनी सहकार्य केलेलं आहे. विरोधकांची भूमिका विरोध करणं ही कायमचीच आहे, पण नक्कीच मला खात्री आहे येणाऱ्या पाच वर्षामध्ये हा शंभर टक्के विरोध हा संपून जाईल आणि कारखान्याच्या सभासदांना न्याय देत जो आलेला आहे इथून पुढे सुद्धा चांगल्या पद्धतीने न्याय मिळेल.
कारखान्याची बदनामी करण्याचं षडयंत्र आखलं जात आहे, त्याच्यावर निषेध नोंदवला, कारवाई करण्याची मागणी केली, काय नेमकं?
सत्तर कोटी कर्ज.
निश्चितपणे मध्ये जी घटना जी घडली ती दुर्दैवी घटना आहे. कारखान्याचे कार्यकारी संचालक जे आदरणीय चिटणीस साहेब आहेत यांना मोजक्या सभासदांनी बावड्यातल्या जाणून बुजून मारहाण केली, काही कारण नव्हतं, कुठेतरी दहशत पसरवायची, पण या दहशतीला आम्ही न घाबरता हा कारखाना बावडा असतील, बावड्यातले सभासद हे चांगल्या विचाराचे पण आहेत ते आणि उरलेले जे एकशे एकवीस गाव आहेत आणि नवीन सेहेचाळीस गावं या सगळ्या लोकांना एक वेगळी भीती निर्माण झाली आणि कुठेतरी या या वृत्तीला विरोध व्हावा म्हणून या जनरल बॉडीला या सभासदांनी सगळ्यांनी मागणी केलेली आहे. निश्चित प्रशासन आम्ही योग्यरित्या कायदा समजून घेऊन सहकाराचा याच्यावर आम्ही कारवाई करू.
जो प्रकल्प आता तुम्ही उभा करताय त्या प्रकल्पामुळं कारखाना अजून अडचणीत येईल अशा पद्धतीची टीका प्रेस कॉन्फरन्स घेऊन केलेली आहे. काय या प्रोजेक्टचं भविष्य पुढं वाटतंय आणि काय फायदा होणार आहे?
तर ह्या त्याला त्याला जोडूनच एक त्याला जोडूनच एक त्याला जोडूनच की हा प्रकल्प तुम्ही उद्घाटन जे आहे ते एक महिन्यापूर्वी केलंय, आता सभेच्या पार्श्वभूमीवर तुम्ही आता त्याची प- प्रसिद्धी दिली असंही त्यांचं.
या संदर्भामध्ये श्रावण महिना संपला, श्रावण महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी छोटासा कार्यक्रम घेतला, कारण पुढे मुहूर्त नव्हते आणि आता सध्या जर बघायला गेलं तर पितृ पंधरवडा आहे. बऱ्याच सगळ्या लोकांचं म्हणणं पडलं की कार्यक्रम मोठा घेण्यात यावा, पण विधानसभेच्या निवडणुका आचारसंहिता कधी लागेल हे माहीत नसल्यामुळे छोट्या पद्धतीने हा कार्यक्रम घेतला आहे. प्रकल्प पूर्ण करणं हे ध्येय आणि उद्दिष्ट आमच्या सगळ्यांचं असल्यामुळं मला खात्री आहे की या संदर्भामध्ये आम्ही योग्य ते अकरा ते तेरा महिन्यामध्ये हा प्रकल्प पूर्ण करू. सभासदांना न्याय द्यायची भूमिका आमची निश्चितपणे असेल.
कर्जाची काहीच जाईल असं.
कर्जाच्या बाबतीमध्ये कुठलाही प्रकल्प उभा करत असताना भले तो सेंटरिंग कामगार असेल किंवा सामान्यतः कामगार घर बांधणारा कामगार असेल, हा आपलं घर उभा करताना स्वतःचं स्वभांडवल शंभर टक्के त्याच्याकडे नसतं. स्वभांडवल उभा सभासदांकडून करून घेऊन कर्ज घेऊन हा कारखाना या बाय प्रोडक्ट नसताना सुद्धा आजपर्यंतच्या सगळ्या कारखान्याच्या तुलनेत दर देण्याचा प्रयत्न करत आलेला आहे. निश्चितपणे प्लांट मशिनरी जुनी झाली आहे, त्याचा बदल करणं ही जबाबदारी आहे. त्यामुळे कर्ज घेऊन हा पूर्ण करण्याची जबाबदारी आम्ही घेतलेली आहे. कुठल्याही प्रकारचं आर्थिक नुकसान आणि बोजा सभासदांना न पडता बँकेचे देय, कामगारांचा पगार आणि सभासदांची उसाची बिलं हे वेगवेगळे वेग अत्यंत वेळेत दिली जातील, हे या निमित्तानं मला सांगायचं.
साहेब, खरं पाहिलं तर कारखाना कार्यस्थळावर येतानाच सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये पोस्टरबाजी पाहायला मिळाली. कसं पाहता या पोस्टरकडे? प्रश्न उत्तराचा खेळ करत तर सभासद होता.
नाही, नक्कीच मी तुम्हाला मी माझ्या भाषणामध्ये मध्ये मागच्या वेळी सांगितलं होतं की तुम्ही जनरल बॉडीची वाटच बघू नका. तुमचे काय विषय असतील बारा महिने बारा महिन्यात कुठल्याही दिवशी या. मी स्वतः असतो, एम डी साहेब असतात, माझ्याबरोबर व्हाईस चेअरमन असतात. आम्ही सगळेजण येणाऱ्या प्रत्येक सभासदा न्याय द्यायची भूमिका तीनशे पासष्ट दिवस रविवार सोडला तर आम्ही सातत्याने करत आलेलो आहोत. येणाऱ्या काळात सुद्धा आम्ही करू. त्यामुळे असं काही नाही, जरी बोर्ड लावले असतील किंवा काय असतील, त्यांचे विचार किंवा त्यांनी जे बोर्ड लावलेत ते त्यांनी त्यांच्या नेत्यांना विचारावेत आणि त्यांनी त्यांचा कारखाना कसा उभा केला, कर्ज घेतलं होतं की नव्हतं, हे सगळं त्यांनी विचारून हे करावं. ज्या डि.वाय. पाटील कारखाना उभा करत असताना ज्या कर्जाचं घेत होतं त्याचा अहवाल मी कालही मागच्याही वेळी सांगितलं, निवडणुकीतही सांगितलं, गेल्या दहा बारा वर्षाचा डि.वाय. पाटीलचा अहवाल जर आणला आणि जर त्यांनी कर्ज जर घेऊन न उभा केला असेल तर या गोष्टीला कुठेतरी आपण काहीतरी स्वीकारलं असतं या गोष्टीमध्ये.